बया पाणी मारते मी. सरपंच काल म्हणला होता की घरकुलाचा चेक आलाय माझा, घेऊन येतो, घरी घेऊन येतो म्हणला होता. मला म्हणला तुम्ही येऊ नका, तुमचा चेक आणून देतो जागेवर. अजून तपास नाही सरपंचाचा, काय करावं काय कळा नाही. आता एवढं पाणी मारून झालं का नाही मग बघते काय झालंय काय नाही ते चेक. अयो आता ही नासका कशाला आला अजून इकडं?
मॅडम बंगला बांधला ना अजून झाला नाही बांधून तुमचा.
बोल की. दिसा नाही, पाणी मारते, अजून प्लास्टर करायचं राहिलंय.
अहो पण अं, घरकुलाच माहिती आहे तुम्हाला, त्या या दोनच्या बघा रात्री जेवून आलो की मग वा- वास्तुशांती घातली घराची, तुमचीच अजून प्लास्टर बी नाही भीती.
काय बोलतोय?
मग काय?
अरे ते माझ्या नंतर चालू केलंय त्यांनी, परत घरकुल आलंय. माझं आधी बसलंय, सगळ्याच्या आधी घरकुल.
अहो तुम्हाला ते काय झालं माहिती का, दुकानाचं का नाही उधारीमुळे तुमच्या ध्यानात नाही, सगळ्यात आधी घरकुल त्यांनाच बसलं होतं माहिती आहे का, आणि त्याच्या आधी तुमचं मंजूर झालं होतं.
सगळ्याच्या आधी त्यांचं बसलं, त्यांच्या आधी तुझं. आ तू काय बोलतोय भानाटल्यावर, तुझी तुला तर कळतंय का?
अहो सकाळ सकाळ पन्नास रुपये देता का? काय झालं, उ- उतारा खाली पडलाय हो.
पन्नास रुपये जर माझं असतं तर मी अशी पाणी मारत बसले असते का?
मी पाणी मारतो का, पाचशे रुपये देतो देत असला हजेरी तर बघा.
ए बाबा गप बस, इथं एकतर पैसे नाही तर हिथनं पुढं आता कसं करावं काम, ही मला काय सुचना.
का चेक नाही तुमचा निघला?
कशाचा सरपंच कालपासून चेक घेऊन येतोय माझा.
अयो तुम्हाला माहिती आहे काय झाला विषय?
काय
सरपंचानं काल तर रात्रीची एरियावर पार्टी चालली होती रात्री माशीची.
खरं का?
मग काय,
अयो सरपंचाला मला म्हणला कालच चेक घेऊन येतो, अजून काय आला नाही. सुन्या खरं सांगतोय ना तू?
अहो सरपंचाच्या भरोश्यावर बसलाय माहिती आहे ना, किती वेळा उभा राहिले आणि किती वेळा पडलेला सरपंच आहे, आणि तुम्ही त्याच्या भरोश्यावर. अहो ग्र- ग्रामपंचायतीत जायचं, ग्रामसेवकाकडून चेक घ्यायचा.
अरे त्याच्या भरोश्यात त्यांनीच घरकुल बसवलं, मग त्याच्यावर नाही विश्वास ठेव, तुझ्यावर ठेवायचा का विश्वास?
मला ग्रामसेवक असतो ना तर मी तुम्हाला घरपत आणून असा चेक दिला असता माहितीये का. निवडून देतं का मला गाव सरपंच तरी करायचं होतं मला.
खरं बोलतोय ना तू? खरं आहे ना तुझं?
काय तुम्ही ऐका की तुम्ही नुसतं पाणी मारत राहा, सरपंच तुम्हाला चेक देत नसतो.
तू बोलतोय ते आता. ए जा तू, मी जाणार आहे ग्रामसेवक मध्ये, तिथं ग्रामसेवक पाशी जाऊन.
अरे म्हणजे आम्ही काय चांगलं सांगाव का नाही तुम्हाला काय?
नको नको काय सांगू नको, चांगलं जातो माझी मी बघ.
असतानाच मॅडम राव तुम्ही खडूस आले मला.
असू दे जा, नासका आलाय मला सांगायला. पण हे सरपंचाचं बी टाकल्याचं काय खरंच दिसत नाही मला. कालपासून चेक घेऊन खाल्ला का काय माझा चेक ह्याने तिकडच्या तिकडच. नाही नाही पाणी मारा झाले आता, बघतीस त्या सरपंचाकडे जाते आधी मी.
ही वार्षिक परीक्षिक परीक्षा कशाला काढली कोणी काय माहिती. ती शे तीन परीक्षा होत्या तीच बरं. वार्षिक परीक्षा आली म्हणलं की डोक्याला टेन्शन. ती इंग्रजी कशाला आलं तर इंग्रजी विषय काढून ठेवलाय. इंग्रजी काय जमाना पण लिहायला आणि काहीच कळा नाहीच काय कसं लिहायचं आणि काय.
लका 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 लका.
छोट्या अभ्यास करायला लागला काय?
मग काय
ऑयला, पण अभ्यास लय जोरात चाललाय का तुझा?
मग अरे आपलं नियोजन तसं असतं अभ्यासाचं, तू नाद करत जाऊ नको रे.
होय खरंच? नाही नाही, तुझं पुस्तक खरंच देणार का रे?
हो मग हो दिसाना होय.
अरे गेन गेलेल्या पुस्तक सरळ धर की उलट ठेवलं आणि अभ्यास करतोय वैर.
अरे काय झालंय सुन्या, त्या सराचं आडनावच उलट आहे, त्यामुळे पुस्तक उलट धरलंय, ती कळा नाहीच मला.
अरे तू गावात फिरून फिरून तुझा मेंदू झालाय उलटा, माहितीये का?
असं बी होतं होय.
आणि वार्षिक परीक्षा आहे आणि आजच पहिल्यांदा दिसलाय तू अभ्यास करताना, माहितीये का मला तर?
अरे तू असतो का गावात कधी?
मग कुठं गावाच्या बाहेर असतो काय मी?
तू बसतोय तिकडे उसात विहिरीत आणि आम्हाला म्हण
रात्री तू ती सरपंच पार्टी फिरटी तर नव्हता ना?
नाही लागा, नाही लागा सुन्या, तुझ्या टोपी शपथ नाही.
ना खरं का? नाही, वास लागला की तू कुठं ना कुठं हळू शिरतो घरात, माहिती आहे ना?
अरे मी नाही, तू तर असशील तिथं माझ्या आधी.
अरे सरपंच ह्यावेळेस मला सुद्धा सांगितलं नाही, माहितीये का?
अयो म्हणजे तुझी गावात इज्जत कमी झाली आता.
अरे घरकुलाचे पैसे खाल्ले ना सरपंचाने गपचिपीत, मला न सांगता.
अयो आता र
हा म्हणून म्हणलं तू तर पार्टीत नव्हता गेला.
नाही का मी जातोय, तुला विचारल्याशिवाय का मी कुठं जातो का?
हा हा असं बिना आमंत्रणाचं अजिबात कुणाच्या घरात शिरायचं नाही, तुला आधी सांगतो.
बर बर मग अभ्यासच करतोय की का हो.
आणि अभ्यास कर, कसा करतो ते दिसलाय, उ- पुस्तक सरळ धरून अभ्यास कर.
हम्म हाय धरलंय धरलंय,
नापास झाला ना भावा तुला सांगतो कसं आहे ते. मग जाऊ का?
हा जाऊ दे, चालत जा.
आणि किती तास इथं अभ्यास करणार आहे आता?
अ ती तुला सांगतो मी उद्या.
दोन तीन तास जर दिसला ना दगडच घेऊन येतो माग, इथं उठून गेला तर महाग ताणतोच तुला गावभर पुन्हा.
बघा ह्यो मला शिकवतोय, जातोय दुसऱ्याच्या, काल सरपंचाच्या पार्टीत असेल आणि मला जाऊन म्हणतोय तो असतो का पार्टीत. जाऊ दे.
बरं भाऊसाहेब, खालच्या आळीच्या घरकुलाचे काम आपले झालेले आहेत. तर लिस्टप्रमाणे अठरा घरकुलं खालच्या आळीचे झालेत.
हो झाले सर. बरोबर आहे.
राहिला सवाल वरच्या आळीच्या घरकुलाचा, तर वरच्या आळीच्या घरकुलामध्ये दोन घरकुल आहेत.
हो दोनच घरकुल आहेत ते वरच्या आळीला.
पण दोन घरकुलामध्ये सारिका मॅडमच्या चेकचं काय
सारिका मॅडमचा चेक तर दोन आठवडा झाला काढून दिलेला.
दिलंय का?
मग काय,
मग आपल्याला जाऊन तिथं पाहणी करावं लागेल.
शंभर टक्के पाणी करावंच लागेल, नाही तर गावकरी काय शाने येते का? पैसे वापरतील ते सगळे आपल्या चांगलट खेळायचं हे समजा.
आपण
आपण जाऊन पहिल्यांदा पाणी करून घेऊ.
हा चालतंय, चला जाऊ.
चल.
लोका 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 अ सागर भाऊ आला का काय अंगावर घालता का गाड्याला का नो?
अरे यार, तुम्ही कुठं गाडीच्या आडवं?
लोक भाऊसाहेबाला कुठे घेऊन फिरतो या
आ-
आमचं घरकुलाचे काम चालू आहे ते, म्हणून आम्ही चाललो होतो.
घरकुलाची?
गावात सर्वे करतोय का? घरकुलं दिले ती ती झाले ती का नाही काम त्यांनी केली का नाही? लोक पैसे खाते ती काम व्हायच्या नावाने बोंब, आमच्या नावाने परत बोंब.
ना ना भाऊसाहेब बोलले ते खरं बरं का, पैसे खाते ते या, पण नेमकं कोण कोण खातंय माहितीये का?
हा अ, कोण?
अरे का नो सागरला का लका ते सरपंचानं एक तरी लका घरकुलाचा चेक काढलाय का अजून लकानो?
लका सगळ्याच चेक मिळाल्यात का?
मग
ती काय एक जणाच आहेत का? वीस बावीस जणांचे चेक आहेत, सगळ्याला दमादमाने मिळते, तर सगळ्याची कामं चालू होते. आम्ही काय तसला अधिकारी वाटलं का तुला?
नाही नाही नाही, पण तुम्हाला माहिती आहे का सरपंच घरकुलाचे पैसे खातोय म्हणून कळलंय बरं का.
बर.
हा भाऊसाहेब, त्यात तुमचा तर हात नाही ना?
काय संबंध आहे का आमचा का?
काय राव सोन्या, भाऊसाहेबांना असं बोलतोय.
वा, भाऊसाहेबांना बोलायचा काय विषय? मी डायरेक्ट म्हणजे आपल्या प्रेमाने विचारलंय राव, पार्ट्यान फिरट्यान करताय सरपंच.
पार्ट्याचा काय संबंध आहे? अरे कुणाची पार्टी, कोणाचं काय काय संबंध आहे आमचा?
हा
आम्ही लागा ग्रामसेवक आहे, आम्हाला लागा सुखाने काम करू दे गेला गावात.
तुला मी कुठं काय म्हणतोय तो. बरं आज जमा झालं असेल की पैसे घरपट्टीचं ह्याच पानपट्टी?
अरे काय माझं तुला वाटाव का
आयला स- हा का, मी तुम्ही कसं मला पैसे द्याल, पण सरपंच पैसे खाता ही तुम्हाला सांगतोय मी.
असं तुला कोणी सांगितलं?
सांगायला काय लागतं सरपंच शेण आहे का तवा?
बघ सागर, कसं आता माणसाने काम करायचं.
त्या सोन्याच्या नादाला लागतं साहेब.
आयला सागर, तुला का माझ्या बाजूने बोला ठेवू नका, भाऊसाहेबाच्या बाजूने बोलतोय बरं का. सरपंच माहिती आहे का तुला कसा आहे ती?
अरे सर तुम्हीच निवडून दिलाय की त्याला.
निवडून दिला ती बी खरं बरं का भाऊसाहेब. पण भाऊसाहेब जर तुम्ही जर ते पार्टी फिर्टीत कशा जर गावला का नाही तर तुमच्या ह्याच्यावर गद येईल बरं का.
लका आम्ही सरकारी नोकर आहे, आम्ही लका तुमच्या गावात नीटनीटकं काम करा आलोय, आम्हाला नीटनीटकं काम करू द्या लका.
हा आणि घरपट्टी माझी मागू नका, पुढल्या वर्षी भरीन मी. जाऊ का आता?
ए जा बाबा तू आपलं इथं भेटला वर काय भेटू नको.
हा आणि घरकुलाचे पैसे बिसे खाऊ नका.
ए जा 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 चल बाबा, ती डोक्याला ताप करण काहीतरी आपल्या.
कवितेत तर लिहिलंय स्लीप बेबी स्लीप. आता मी झालोय मरणाचा स्लीप. पहिल्यांदा पाण्याचं काम करू का अभ्यासाचं काम करू, हीच का पोट बी लय कळ मारत या. दोन्ही काम करावं लागतं मला. चला आता मी जातो. आ
ए अरे छोट्या, कुठे चाललाय असा?
अहो मॅडम, महत्वाच्या कामाला चालू, कशाला आता आलाय मधी?
महत्वाचं काम असं पुस्तक बी हातात घेतलं, ही डबा बी हा- हातात घेतला या.
अहो मॅडम, ती अभ्यासाने पोट लय कळ मारायला लागलंय माझं.
बर ते जाऊ दे, तुला सोन्या दिसला का
सुन्या असेल पार्टीत कुठल्या.
पार्टीत?
हो.
म्हणजे सुन्या होता काय रात्री पार्टी सरपंचा संग?
हा असेल का व?
आणि सुन्या तर जाऊ दे, मला वाटते तू बी असणार आहे. पोटात कळ मारते मी. चार पाच किलो मटण ओढलं का तुम्ही?
अहो मॅडम, ह्या अभ्यासाच्या टेन्शननी पोटात ही कळ मारायला लागलंय.
कशाचा आबे हे पाणी सांडतंय, नीट धर किती.
हो का, हो का, तुमच्या अंगावर सांडायला मॅडम पाणी.
हे काय अरे छोट्या, चल गाबड उग काय बोलतय काय कळत नाही ह्याच. बया सुन्या नक्की सुन्या हसणार आहेच पार्टीला. मला म्हणला नाही, सुन्यानी छोट्यानी सरपंच सगळ्यांनी मिळून माझ्या पैशाची पार्टी केलेली दिसती. नाही नाही बघावं लागेल सगळ्याकडे. आधी सुन्याकडे बी जात असते मी आता. छोट्या म्हणतच होता बर का, ही रानातच असणार आहे. हा हो खो खो हो, कसा पास आलाय रेडा माझ्या पैशाचं मटण खाऊन. ए ए ए सुन्या, ए सुन्या, ए हो, अरे हे फारच सुस्तावलाय.
अरे
ए सुन्या,
कोण आलं गावातली काय झोपू सुद्धा लागा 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 मॅडम, गावात तरी लागा सुकान माणूस सावली झाडाला झोपलं या. काय हो तुमची किरकिर?
काय हो किरकिर, माणसांचा आवाज बी ओळखा येत नाही, हडहड म्हणतोय. कुत्री बोलतात का अशी?
आता मा काय माहिती, मला वाटलं कुत्री झाली ती, या गावातली कुत्री झाली चाटाळ.
नाही जिरलं का मटण तुझं? जिरलं का?
कवा दिली तुम्ही मला?
मी नाही त्या सरपंचाच्या पार्टीला गेलेला.
सरपंच पार्टी कवा सरपंच पार्टी दिली?
अरे सुन्या नासक्या, एकदा तरी खरं बोल की. मला छोट्याने सांगितलं तू गेला होता सरपंचाच्या तिकडे पार्टीला म्हणून.
काय ते पोरग एक ना अक्षरशः एक दिवशी एक ना उलट टांगूनच मारणार आहे. आणि नेहमी काय नसतो तरी वाढीव सांगतोय अगं.
नाही नाही, पोरालाच मार की, खरं सांगतोय म्हणून मार ना त्यालाच.
आपण मी कुठल्या पार्टीला गेलो नाही हो मॅडम.
अरे सुन्या, तुला माहित आहे का भाऊसाहेब आलत घरी घर बघायला माझं घरकुलाचं.
मग चांगलं आहे की राव, चांगलं घर बांधलं की तुम्ही आता काय.
अरे चांगलं ना हो, त्या भाऊसाहेबांनी सांगितलं दोन आठवडे झालं चेक दिलाय सरपंचापाशी, आणि सागरने दाखवलं तेव्हा सही सुद्धा सरपंचाची आहे.
आणि मग सकाळी आम्ही काय ठाणा का बोंबलत होतो की ते सरपंच आणि ते ग्रामसेवक दोन्ही अशी कट्टर भेटली ती का ना, अशी गाव आक लुटून खाते ती बघा.
नाही नाही, फुटते लोकांचं पैसे खाते ते, अंगावर फुटणार आहेत त्यांच्या.
आता फोटो द्या आधी, तुम्ही काय करता सरपंचाला फोडा आधी, चेक घ्या.
अरे पण मी मग तू यासाठी तुझ्याकडे कशासाठी आली सांग बरं?
कसाठी
तू चल की माझ्या संग सरपंचाकडे.
हो का पुढे नेणार मला मोहर घालणार ती सरपंच दिसतो रानबोक्यावानी तुडव तुडव तुडवलं मला माहिती आहे का?
अरे तुला तोडू आता आपण दोघं मिळून तुडवू त्याला.
काय नको मग का मार सोसत नाही माझा, मी झोपलो झोपू द्या तुमचं तुम्ही जावा ना. पण
अरे पण झोपलाय तुला तुला जरा सुद्धा तुला पुढल्या वर्षी पंचवार्षिकला उभा राहायचंय का सरपंच पदाला?
हो का गावानं अशी आश्वासनं दाखवून दाखवून आहे ना मला असं कोण दार सुद्धा कुत्रा असं आलं का नाही तसं मला हडहड करून लावते ती. तुम्ही नका सांगू, स्वप्न तर दाखवून नका सरपंचाची.
अरे सुन्या, चांगलं काहीतरी डोक्यात घुसू दे की तुझ्या.
हो का तुमच्या चेक पुरतं माझ्या डोक्यात काहीच घालू नका, तुमचं तुम्ही कशी करा जावा,
तुला वाटत नाही का माझ्या गरीबाचं पैसे भेटावं म्हणून?
तुम्ही गरीब आहे तुमचं तुम्ही जाऊन मागा बरं का. मी अजिबात येणार नाही ह्या वेळेस, मी तुमच्या मॅटरमध्ये पडणारच नाही. मार खावा लागतोय मला.
नाही मागा येतील का पन्नास रुपये परत मला?
कोणाला सकाळी पन्नास दिलं असतं का नाही, आता चेक आणि चेक असा नरड्यात हात घातला असता सरपंचाच्या, बाचकून बाहेर काढला असता आयुष्यपत चेक
हं. अरे नरड्यात हो मला सरपंच दिसू दे, नाही त्याच्या नरड्यावर पाय देऊन असा इतका हात घालून चेक ओढून काढा तर काय आलं या.
आहे का नाही? मग तशी आता ताकद आहे का नाही तसंच जावं सरपंचाकडे, मी काय अजिबात नाही, आपण येऊ शकतच नाही आता ह्या वेळेस.
तू येऊ शकत नाही का माझ्या बरोबर? जप नाही तुला बी मला बी तुझी गरज.
हा जावा, हा नसू द्या जावा.
हा.
इथं आला तिकडे घरकुलाचा चेकन आमकं चेकन फलाना चेकन, नेमकं अडचण पडली की सुन्या दिसतो. आणि दहा पाच रुपये पण सरपंच किती ना आलाय का, एकटाच गाव लुटून खातोय, सुन्या काय उपाशी ठेवतोय का? बघतो सरपंचाकडे जातो, आईला झोप बरी झाली उठावलं मॅडम ना. हा.
अया, ग- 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 काय ते ग्रामसेवक आहे, काय खाणं झालं होय त्याचं? पाच पाच चार चार किलो मासा खाते का रेडा बिडा आहे ती? अयो त्याची बी आपदा आणि माझी बी आपदा. आता गावात जातो प्रेत बीट घेतो त्याच्यावर पोट मोकळून ना सरपंचाच्या गाड्या. हा लगा मॅडम कसं लागली इकडं आणखीन?
नाही नाही झालं का पोटावर हात फिरवून?
अ मॅडम काय बी म्हणत जाऊ ना तसं सकाळ सकाळ.
काय बी नाही, मला काय करायचं तुमच्या पोटाचं, पण मला माझा चेक पाहिजे.
मग हा
मी चेक साठी आली इथं.
मॅडम चेक गुतलाय, march महिना चालू आहे आता, चालू जा माहिती आहे ना तुम्हाला?
चेक गुतलाय? हो का सरपंच?
हा
आता काय ती चेक काढायला खालच्या आडीची बैलगाडी का वरच्या आडीचा ट्रॅक्टर बोलू?
चक्कर बैल लागते का वाढायला?
मग चेक कसा गुतल? तुम्ही बरं नाही गुतला नाही, चेकच गुततो या.
मॅडम बोलता नीट बोलावायचं, व्यवस्थित व्हायचं. का माझ्या घरात नाही चेक तुम्हाला आणून लगेच द्यायला, बँकेत जायचं घेऊन यायचं, मग तेव्हा ते तुम्हाला मिळणार तिथं.
हो का सर? मला मला आहे का नाही सरपंच, बाकी काय माहित नाही.
हा
आज चार दिवस झालं तुम्ही रोज म्हणताय मी चेक घेऊन तुमच्या घरी येतो.
हा
मला शंभर टक्के गॅरंटी आहे तुम्ही माझं पैसे खाल्लं.
मी खाल्लं
हो, असं गोरगरिबांचं पैसे खाताय म्हणून तर फुटाय झाला तुम्ही सरपंच.
मॅडम, तसलं गासुरा देऊ नका बरं सरपंचाला, आणि सरपंचावर तुमचे काम गावात होत नाही ती ही बी ज्ञान घेईन, आणि तसलं संशय घ्या नका माझ्या, तुम्हाला सांगतोय मी.
अहो नाही नाही नाही, काम गावात होत नाही ती म्हणून तर जरवेस पडताय की कितीच काम करताय माणसाची, ह्याच्यावरूनच कळताय की किती काम करताय ते.
हा मला सांगा मॅडम, गावात घरकुल किती आपली आली, किती आली? हा
हो का, मला दुनियाचं काय करायचंय, माझ्या फक्त घरकुलाचं बोला तुम्ही.
तुमच्या रूपात मी नाही, गावात दहा हजार रुपये मी पठ्याने बसावली ती, अजून रुपयात मी माझं पत्र उलट चाळीस हजार रुपये गेले ते, आणि तुम्ही काय लागला सांगायला?
अयो आता काय सांगायचं, मोठं समाज कार्य करताय पदरचं चाळीस, अहो सगळ्यांचं चाळीस हजार रुपये आता खाल्ला असेल तुम्ही असं मला तर वाटतंय.
हा काय बोलताय, जीभ हाण नसल्या का तुमच्या, माझ्या नीट बोला की वाईस. हा हा
सरपंच मला दुनियाचं काय माहित नाही, मला माझं पैसे पाहिजे, मला चेक पाहिजे. माझं घरकुलाचं काम थांबलंय, प्लास्टर करायचंय, मला पैसे नाही तर मला माझं पैसे पाहिजे तर.
तुम्हाला मोर्चा महिन्यात march संपलं की पैसे मिळतील, तुम्ही माझ्या यायचं तिथं डायरेक्ट सहाय्य करायचं, चेक घेऊन यायचं डायरेक्टच.
हो का सरपंच?
हा
तुम्ही काम करता का नाही लोकांची? मग march एंड असू नाही तर काय असू, आता एवढं मोठं सरपंच आहे म्हणलं माझा एक चेक काढू शकत नाही बे तुम्ही.
कार तुम्ही कुठे नाव म्हणले काढायला, पण ह्या महिन्यात निघत नाही मोर्चा महिन्यात.
मला तर वाटलंच की ही माणूस काय आपली कामं करणार नाही असं दिसतंय, नाहीतर ती सुन्या म्हणतच होता की सरपंचानी तुमचं पैसे खाल्लं, खरंच आहे त्याचं.
लका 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 म्हणजे ही सुनेन कळ लावली वय. बर बर धावतो सुनेला कसं आहे ती.
बरं भाऊसाहेब, हो काय सारिका मॅडमचं घर आहे
हा हे अरे पण ह्यांचं तर चेक आपण अं, दोन आठवडं झालं काढलेला आहे सागर. अजून यांचं प्लास्टर दिसत नाही, आतमध्ये फरशी दिसत नाही, काहीच नाही. नेमकं काय भानगड आहे? सरपंचांनी चेक बिक दिला नाही काय त्यांना?
तिथं. सारिका मॅडम आहेत बघा, त्यांना एक आवाज देतो मी. सारिका मॅडम, ओ सारिका मॅडम.
हा भाऊसाहेब, बरं झालं बाया, माझ्या चेकचा विषय चेक घेऊन आल्यात वाटतं.
भाऊसाहेब बरं झालं देवासारखं धावत आला. द्या माझा चेक द्या.
हा, कुठला चेक द्या? भाव चढला का काय? चेक दोन आठवडे झालं दिलाय.
दोन आठवडे झालं.
मग काय काम का पुरं केलं नाही? प्लास्टर केलं नाही, फरशी टाकली नाही, काहीच नाही.
अहो भाऊसाहेब माझ्यापर्यंत माझा चेकच भेटला नाही तर काम कसं मी पुढं करणार आहे?
चेक भेटला नाही?
हो.
चेक दोन आठवड्यापूर्वी सरपंचाला दिलाय.
अहो मॅडम, तुमचं दोन नंबरला नाव आहे का लिस्टला, आणि चेक तुम्हाला दिला आहे आणि चेक मध्ये तर सरपंचाचं सही पण आहे.
अयो काय सरपंच नासका असल. मी त्याला माझ्या चेक विषयी विचारायला गेली तर मला म्हणतोय march एंड आहे, चेक काय मिळणार नाही आता पुढच्या महिन्यातच. नाही नाही सरपंचाकडे बघतीच आता मी.
अहो तसं काय नाही, सरपंचाला जवळजवळ वीस घरकुलाचा चेक दिले ते त्या गडबडीत ती चुकून विसरला असेल. तसं तुम्ही काय डोक्यात त्यांचे गैरसमज करून घेऊ नका.
नाही भाऊसाहेब तसं बोलू नका तुम्ही. ती सरपंच तुम्हाला माहित नाही कसला आहे ती, आणि तुम्ही त्यांची लय बाजू का म्हणत धरताय हो.
बाजू धराचा संबंध नाही मॅडम, त्यांच्याकडे वीस घरकुलाचा चेक दिले ते तुमचा चुकून राहिला असेल.
नाही नाही चुकून सरपंच पोटावर ढेरीव हात फिरवत होता, नक्कीच तुम्ही त्याच्या पार्टी सामील तर नव्हता ना?
तसलं काय बोलताय मॅडम, आम्ही तसले अधिकारी वाटतो काय तुम्हाला? आम्ही आलो असतो काय तुमचं बघायला सगळी?
अहो बरोबर आहे, मान्य आहे. मला सांगा, मला जर चेक नाही भेटला काम मी कशी करणार? आणि सरपंच सरपंच तर सरपंचाकडे बघतीच आता मी चांगलं, ग्रामपंचायती समोरच उपोषण धरणार आहे मी.
उपोषणाला बिपोषणाला काय तसं बसू नका, तुम्ही जरा शांततेत राहा. त्या सरपंचाच्या पाठीमागं कामाचा लय लोड आहे, त्या गडबडीत विसरून गेला असेल. तुम्ही बी सरपंचांसंग बोला, मी बी सरपंचाला संध्याकाळी सांगतो की मॅडमचा चेक राहिला का काय बघा ती, आणि ती द्या बरं तुम्ही.
नाही नाही शांतीत भिंतीत काय नाही आता, अजिबातच नाही. उपोषण धरणार सरपंच तुम्ही, आणि तुमचे कामगार सुद्धा गुंतवते का नाही बघा मग मी आता.
ओ मॅडम, तुम्ही का गरीबाच्या पोटा पाय देताय? आमचं मोकळ्यात कशाला नाव घेताय?
गरीबाच्या पोटा म्हणजे गरीब कसे खाऊन पोट ढेरी फुगवून फिरते ते की दुसऱ्याचा चेक खाऊन.
अहो तसं काय डोक्यात घेऊ नका, मी सरपंचाला संध्याकाळी सांगतो, सरपंच चेक देत्यान. तुम्ही काय करा, एक आठवड्यात तुम्हाला वेळ देतो, एक आठवड्याच्या आत तुम्ही सगळं घराचं काम पूर्ण करा आणि मग पुढच्या आठवड्यात परत आम्ही व्हिजिटला येतो.
मला एक आठवडा आणि पुढचा आठवडा मी उद्यापर्यंत सुद्धा थांबत नसते. मी आता बघा सरपंचाकडे बघते, तुम्ही जावा, तुम्ही या पुढच्या आठवड्यात जावा तुम्ही.
नाही नाही, पुढच्या आठवड्यात येतो आम्ही व्हिजिटला, पण तेवढं ते सगळं काम पूर्ण करून घ्या.
चला चला भाऊसाहेब
हा हा जावा.
चला
चला.
नाही नाही ही सरपंच होय एवढा लय टेंब्याने बोलत होता की चेक नाही आला, चेक नाही आला, खाऊन बसलाय सरडावानी फुगून माझा चेक. आता बघते त्याच्याकडे मी चांगली.
सरपंच, ते सारिका मॅडमचं घरकुल बघायला गेलो होतो.
बोला साहेब. घरकुल बघाय कशाला जायचं राव तिकडे भाऊसाहेब राव तुम्ही?
हा
मला तर नाही फोन करायचा ना, मी चाललोय तिकडे म्हणून. हा बोंबलं ना बोंबललं तरी बोंबलं दोन दिवस, तिसऱ्या दिवसात काय बसन ना.
बाय ते ठणाना बोंबलत होती. आपण तिचं घराचं अजून प्लास्टर नाही काय नाही.
आता काय आता प्रश्न नाही काय नाही, मग आता चेक आला तर कर ना ते.
कवा चेक? दोन आठवडा झाला चेक दिला तुम्हाला.
अहो दोन आठवडा झाला की दिला, मग तुम्ही मासं कुठलं खाल्लं?
लका म्हणजे ती मासाचा काटा तुम्ही आमच्या आशा नारड्यात अडकावला का?
हा त्या पैशाचं मासा आणून खाल्लं, पाच किलो मास. हा
सरपंच बेकारी होईन ती लातांबळ आमच्यात काहीतरी घालचाल बरं का तुम्ही, ती सोडवा.
मी असल्या तुम्ही कसल्याच बेवना अजिबात. सरपंच म्हणते ती पंचवीस वर्ष काढली तर गावात या. हा हा
सरपंच, ते विषय लय लांब जायला. ते मॅडम म्हणत होत्या उद्याच्या उद्या नाही माझं चेक आलं तर मी सर्व उपोषण धरणार म्हणून.
अशी किती उपजन धरून गेली, एक बी परत माघार आलं नाही माझ्यापाशी. हा संध्याकाळी पण जाते निघून परत गाठसाड घेत नाही ती. मला माहिती ना गावात थेर कशी आहे ती.
बघा भाऊसाहेब आता कसं करायचं.
अहो आम्ही सरकारी अधिकारी आहे सरपंच, तुम्ही सरपंच ठरला पण आम्ही दानाला जाईन की तिथं.
तुम्हाला त्रास ही कसला होणार नाही, माझा शब्द आहे सरपंचाचा. अजिबात तसल्या डोक्यात काय घेऊ नका अजिबात.
बघा बरं का ते मिटवा ना तर ते काटा आम्हाला लय बेकार होतन.
हा आणि ती मी- ते एक राहिलं बोलायचं, ते घरपट्टी पानपट्टी ते कसं चाललं नियोजन, कसं केलं नियोजन ते?
आता झालं का म्हणजे तेवढा तुमचा डोळा राहिलाय का? जमलं गाड्या आता मात्र.
अहो आप सरपंच आहे विचारणं काम आहे ना. आता घरखोर झालं की बघावं लागणार आहे ना मला, परत वर विचारणार आहे ती ना.
नाही नाही होय पण ते पाणीपट्टी तरी सोडा राव, खाताय कशात कशात जरा खा पण मापात व्हायचं.
करू ती पण नियोजन सगळं करू, काय अडचण नाही अजिबात. फक्त ती म्हणले तेवढं करा फक्त तुम्ही. हो चालतंय का?
बरं बरं असून द्या सागर, पण ती काय बी करा पण ती मॅडमचा विषय मिटवून टाका.
हां तुम्हाला मॅडमचं वर येणार नाही, माझं मी त्याला पैसे देऊन टाकतो. आला ना बरं का?
चालतंय बघू मग बाकीचे विषय मग बाकीचं उद्याच्याला बघू.
हो चालतंय ना, करा तेवढं नियोजन.
हो हा होय होय, राम राम.
हो नमस्कार. हां चालतंय, ओके. आईला काय भावसाने डोक्याला वैताग दिलाय, काय गरज होता मॅडमच्या घरी जायची, मोकारवा डोक्याला त्रास बिनकामी. आता ही मला मग खात्यावर पैसे काढून तू पहिलं मॅडमचं मिठवावं लागल, नाहीतर परत ते सुन्या आणि गाव माझ्या बोकडून बसा देण्या घेण्याचं बिनकामी. ही पहिले पद्धतीने मिटवून टाकतो, डोक्याला वैताग न माझ्या बिनकामी.
आयला मॅडम न कुशाल सरपंच मग चेक खाल्लाय मॅडमचा अक्का. आणि कुठं गेलाय काय माहिती, सकाळ धरणं नाईन्टीला सुद्धा पैसे दिले नाही तर कोणी काय नाही. अयो आला की आला, वाघ आलाय. अ सरपंच
बरं झालं तुझी गाठ पडली.
नाही नाही माणसं बघत जा जरा, लगेच ही करत जाऊ नका.
काय माणसं बघा तो काय थोले माहित तुझे काय गरज जायचं मॅडमला सांगायचे. हा
अयो म्हणजे कसं झालं माहिती का, तुम्ही पैसे खाल्लं घराचं अख्ख्या तिचं आणि मला दम द्या अजून.
अरे पैसे खाल्ल्या म्हणजे पळवलं ना तेवढं तिच्यासाठी घरकुरासाठी फकट घरखुरे असं वरनं पडते का बरं घरखुरे?
नाही नाही ऐका की शासनाचा चेक होता पण काय आम्हाला द्यायला काय थोडंफार काय हजार दोन हजार मग हे होत होतं वय.
हा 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 आपण तुझी गाठ माझ्या कुठे पडली मला सांग बरं, पडली गाठ?
हा
हा
नाही नाही तुम्ही ठरवले का फक्त ग्रामसेवकानं दोघानं गाव लुटून खायचं?
आता ह्योक ही सुन्या नासका कसलाय, माझ्या संग चल म्हणला तर आला नाही. आता बरं सरपंचाला चोरून चोरून भेटायला लागलाय. हा ह्याला बी खायचं असत्याला माझं पैसे चेकच, ही तरी काय शहाणा आहे बाई तवा.
हो का, तुम्हाला सांग का, ती मॅडम आहे मॅडम अक्षरशः उपोषणाला जर बसली का नाही, ही आपली असली खादीची कापड का नाही, पुरा नागडा होचाल ना घाबरू घालू गावात.
हा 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 हा
हा
तिने पहिले जाबर घालायला माझ्या साऱ्या गावात सांगितलं तिनं, सरपंचाने पैसे खाल्ले, सरपंचाने पैसे खाल्ले.
मग अहो, पण तुम्हाला माहिती आहे का नाही, सुन्याला सगळं मॅटर दाबला असता.
हा
सुन्याला जर चार पाच हजार रुपये दिलं असतं तर काय बिघडलं असतं का? कुठलं तवा
काय माझं डोकं बधीर झाले पाक, मला आधीच कळलं ना, तेव्हा नियोजन केलं असतं लागा तुझं लागा.
ना ना खाऊ मासं खावा.
आता कशी गळ्यात गळ घालते ती, नक्कीच हे माझ्या पैशावर टपलेला दिसतोय सुन्या सुद्धा.
पण मॅडमच्या कशाला नाही लागायचं होत तुम्ही? उयो, पळा गाड्या. गावात मॅडमला कुठनं माझा वास लागला, लगेच बघाय आली सरपंच. आयला पण अं, सरपंच बी का नाही आणि मॅडम ह्या दोघाच्या पायात आज मलाच मार खावा लागतोय वाटतोय सुन्या गाड्या तुला. पण या खरवड्याच्या अन्न दिसतोय ना का मी एवढ्या मोठ्या कोंबड्याच्या खरवड्याच्या आणलं दडलोय मी.
हे नासका हे तर बसलाय हे.
होय सरपंच, आला का सरपंच आहे, दातखिळी बसली काय सरपंचाची? मॅडम आयला गाड्या चेकच्या पायात मार खायची वेळ ती कुणास ठाऊक. आयला गेले वाटतं बरं का सरपंच मॅडम.
हा हा गिल क्या रे नासक्या, माझ्या संग चल म्हणल्यावर पार तुझा जीव जात होता की.
अयो
हा
हो का मॅडम, मी कुणा संगच कुठे जात नाही. सरपंच मला वाटलं हाय राहून तुम्ही कसं काय टपकला लगेच?
नाही ही काय हे मी दिसते की सरपंच आहे काय?
ती सरपंच चेक घेतलाय, सरपंच तिकडे गेलाय, माझ्या मागे लागू नका.
मला माहिती आहे तुझ्या बी अंगात किडा आहे, तोच खाल्ला असता निम पैसे त्यातलं.
काय समज सदरा सदरा सासरा जुना झालाय तसा सदरा सुद्धा जुना झालाय माझा, फाटला फिटला ना.
हा तू गर अरे फट दे सगळ्या टरा टरा फाडीन.
लगा
चल ती सरपंचाकडे चलतो. तुला मगापासून म्हणत होती का सरपंचाकडे चल,
मला काय म्हणायचंय पण मॅडम, चेक त्यानं खाल्लाय, सदरा मला का धरलाय तुम्ही?
मग कसं गळ्यात गळ घालत होता मगाश तिथं.
तुम्हाला माहितीये का तुमचा चेक मी हळू त्याला इचरत होतो, इचरत तवर तर टपकला लगेचच.
तू चल, मला तुझ्यावर विश्वास नाही राहिला. चल तू चल चल सरपंचाकडे.
मॅडम अक्षरशः आईला लयच अवघड आहे.
सुन्या चला, मला ते सरपंच प- गावला पाहिजे ना, मी आता सांगते तुला.
मी काय म्हणतो या घरकुला नाव द्यायचं नव्हतं यादीला, कशाला त्रास देताय आमच्यासारख्या गरीबाला?
काय तुमच्या खिशातला पैसा आहे का सरकारच्या पैशाचं घरकुल आहे माझं?
मग अहो, सरकारच्या घरकुलचं पैसे ते सरपंच सरपंच तुम्ही धरा, माझ्या नका माग लाग राव.
मॅडम चांगलं चेचा आहे ना तर डाळ नाचली साड्या गावाची.
मग तू कशाला सामील होता त्यात? मी चल म्हणलं तर तू का नव्हता आला?
हा आता बघा बरं, सदरा सोडल्यामुळं मला हलकं हलकं वाटायला लागलं. होय मॅडम, पैसे खाले कोणी? सरपंचानं, ग्रामसेवकानं. आणि त्रास मला का म्हणून तुम्ही देता येईना कर? सरपंच गावला ना पहिला सरपंचाला धरा तुम्ही तुडवा, पण माझं ना का मला गरीबाला सोडा राव तुम्ही.
सुन्या तुला वाटतं का तू गरीब आहे म्हणून?
काय मग काय जागीरदार आहे वय तवा? साध्या आता तुम्हाला माहिती घरी तेल का मीठ का काडी पिटी आणा पैसे राहतो.
म्हणून तर त्या सरपंचाच्या मागे फिरतो ना पैशाला तू.
अहो नाही मॅडम, तुमचा चेक मागा गेलो, तो मागाशी मी सांगतोय, सारखं सांगतोय, तुमचा चेक मागवतो चेक.
सुन्या, आवाज येतोय र बोलल्याला.
हा. कसला? कुठं?
इथं काय आहे का आसपास बाजूला?
नाही, काय संबंध आहे तवा? कोण आहे तवा?
हो, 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 इथं बघ.
अयो, काय माणूस, हाटीगत माणूस, पण दाडला एवढ्या टिपाडा खाली. काय लाज फीज आहे का जराशी?
सुन्या, ही बरं दिसतं का सरपंचाच्या कॉलरला धरल्याला? पैसे द्यायला सांग माझं.
सरपंच कशाला खायचं होतं त्यांचं प- त्यांचं पैसे?
मी कुठे खाल्ले ते सुन्याला का पैसे?
काय
अयो, कसलं खोटं बोलतोय माणूस हे. त्या भाऊसाहेबांनी सांगितलं चेक दिलाय दोन आठवडं झालं म्हणून.
अं, दिलाय म्हणजे तर देऊन टाकायचं राव चेक, कशाला काय ठेवतो?
देतो म्हणले की मी. तानाचं काय गरज आहे आपल्याला, मोखा बिन काय मी. हा
आबरू घालावली मॅडम तुमच्या चेकच्या पायात. जणू काय असा काय पंचवीस कोटीचा चेक असल्याने गाव गावभर फिरताय, चेक करा चेक चेक.
ए, माझा दहा हजाराचा का असन ती माझ्यासाठी पंचवीस कोटीचा आहे. तुला काय करायचंय?
मी जाऊ का? तुमचं तुम्ही सरपंच दोघं मिटवून घ्या.
काय सुन्या, जाऊ नको, मला चेक द्यायला सांग.
आता रो. सरपंच सकाळ पैसे देऊन टाका आणि विषय मिटवून टाका. जाऊ का मी?
तू सकाळ माझ्या पैसे ये, तुझ्या हाताने देतो मी चेक. पण ही पण ही बया का माझ्या मागा गावात लावू नको, माझ्या आबरून आबरू जाल मोखा बिन काय मी.
म्हणजे पैसे माझ्याकडे देता का सकाळ?
अहो सरपंच, तुम्हाला कळतंय का?
हा
त्याच्या हातात येतोय, मी काय मिली होय तेव्हा? माझ्या हातात दे की.
अय, तुमचं तुम्ही जावा नका ही करू डोक्याला तापण, पैसे त्यांच्याच हातात देऊन टाका.
हा, सकाळी माझं पैसे आणून द्या. निघा तुम्ही आता, इथं माझ्या डोळ्यासमोर सुद्धा दिसू नका दोघं तिघं, निघा.
चालतंय, सकाळ तुम्हाला नऊ वाजता पैसे देतो मी. आणि आमच्या का मागं लागा ना गाजी पण असं सटाडा बिटाडा का धना आम्हाला आबरू बिबरू आहे का नाही?
हा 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 हाय ना बघा बरं सरपंच.
हा
नाही, लय आबरू आहे. आबरू असती तर असलं काम केलं असतं का?
बरं ऐक, नका कालवा करू. तुमचं सकाळ पैसे मिळते ना, हजार रुपये कट होते सुन्याला लय त्रास दिला तुम्ही. चला की सरपंच, परत ते बा इटकार येऊन हाणल.
हा, चला चला, मग काय मग खरं आबरू जायची काय मी.
आ हजार रुपये कट होत्याल, एक रुपया कमी घेणार नाही. हा सरपंच मोठा माझा पैसे खाणारा लागून गेला.
गावचं राजकारण जसं काही गजकारण, गावाला नाही गावपण, या गावाला नाही गावपण.
आता त्याला बघ कळल काय हाय ती. माझं पैसे खातोय होय. इथनं पुढं कुणाचा रुपया खायच्या टायमाला सुद्धा माझं तोंड त्या समोर डोळ्यासमोर दिसून.
रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
हा सोडती वय तसं पैसे. मोठा आला माझा चेक खाणारा.